शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी ग्रहण साखळीमधील काही महत्त्वाची माहिती आपणास देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, येत्या शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. अर्थात फाल्गुन शुक्ल पंधरा, ज्याला आपण पौर्णिमा, हुताशनी पौर्णिमा असे म्हणतो. तर हे जे खग्रास चंद्रग्रहण आहे हे प्रामुख्याने उत्तर व दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि युरोपचा पश्चिम भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश, अटलांटिक आणि प्रशांत महासागर याच प्रदेशातून केवळ दिसणार आहे. आपल्या भारत देशातून हे खग्रास चंद्रग्रहण दिसणार नसल्याने वेदादी नियम ग्रहणाचे कोणतेही आपण पाळण्याची गरज नाही मित्रांनो, हे आपणास परत एकदा मी ठणकावून सांगत आहे. आपल्या भारत देशातून खग्रास चंद्रग्रहण हुताशनी पौर्णिमेचे दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो. हरिओम. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.